प्राचीन काळात हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या एका शांत आश्रमात ऋषी मुद्गल ध्यानात मग्न होते. त्यांच्या अंतःकरणात एकच विचार होता, भगवान गणपतीची खरी महिमा काय आहे, त्याचे रूप किती आहेत आणि का त्याला विघ्नहर्ता म्हणतात. तेव्हा त्यांच्या ध्यानात तेजस्वी प्रकाश प्रकट झाला. त्या प्रकाशातून गणेश स्वरूप ब्रह्म प्रकट झाले. गणपती म्हणाले, हे मुद्गल मुनी, माझे रूप एकच नाही तर अनेक आहे. मी विश्वाची सुरुवात, मध्यम आणि शेवट आहे. मी विघ्नांचा नाश करणारा पण भक्तांचा रक्षण करता आहे. मग गणपतींनी आपले 8 अद्भुत अवतार सांगितले. प्रत्येक अवताराने एखाद्या दोषाचा नाश केला. पहिला वक्रतुंड अवतार. एकदा मदासूर नावाचा राक्षस अहंकाराने फुगून सर्व देवांना हरवू लागला. तेव्हा गणपती वक्रतुंड रूप धारण करून त्याचा अहंकार नष्ट केला. त्यामुळे तो अवतार अहंकारावर विजयाचे प्रतीक मानला जातो. दुसरा एकदंत अवतार. मत्सरासूर नावाचा दैत्य इतरांवर ईर्ष्या करीत होता. गणेशाने एकदंत रूपात प्रकट होऊन त्याचा नाश केला. यातून शिकवण मिळते की ईर्ष्या माणसाला खाली खेचते, तर भक्ती माणसाला वर नेते. तिसरा मोहोडर अवतार. जेव्हा मोहासूर नावाचा दैत्य लोकांना भोग आणि आसक्तीत गुरफटवू लागला, तेव्हा गणेशाने मोहोडर रूपात प्रकट होऊन लोकांना संयम आणि विवेकाचे महत्त्व शिकवले. चौथा गजवक्त्र अवतार. लोभाने अंध झालेल्या लोभासूरचा नाश गणेशाने गजवक्त्र रूपात केला. गणपती म्हणाले, जो समाधानी आहे तोच खरा धनवान आहे. पाचवा लंबोदर अवतार. क्रोध आणि काम या दोन्ही शक्तींनी जग व्यापले तेव्हाच धर्माची स्थापना केली. एकदा सर्व देवता, ऋषी आणि मानव विघ्नांनी ग्रस्त झाले होते. कुठेही यज्ञ यशस्वी होत नव्हता, पूजा अर्धवट थांबत होती. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, जोपर्यंत गणपतीची आराधना केली जात नाही तोपर्यंत कोणतेही कार्य यशस्वी होणार नाही. सर्वांनी मिळून ओम गं गणपतये नमः हा मंत्र जपला आणि तात्काळ सर्व विघ्ने नाहीशी झाली. तेव्हापासून प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजेनं केली जाते. मुद्गल पुराण भाग 3 मध्ये काही सुंदर कथा सांगितल्या आहेत. एक गरीब ब्राह्मण दररोज गणपतीची एक मूठ तांदळांनी पूजा करीत असे. एक दिवस त्याच्या दारात राजा आला आणि म्हणाला, तू धन्य आहेस, आजपासून माझ्या राज्यातील पूजा व्यवस्था तू सांभाळ. गणेश भक्तीने त्याचे भाग्य पालटवले. दुसऱ्या कथेत एक राजा पापी होता, पण मृत्यूपूर्वी त्याने फक्त गणेशाचे नाम घेतले, ओम गणेशाय नमः, आणि त्याला मोक्ष प्राप्त झाला. या कथांमधून गणपतीची कृपा किती सहज आणि व्यापक आहे हे दिसते.
मुद्गल ऋषी म्हणतात, जो गणेशाचे नामस्मरण करतो त्याच्या आयुष्यातील सर्व अडथळे नष्ट होतात. गणेश हे बुद्धीचे अधिपती, संपत्तीचे दाता आणि यशाचे मूळ आहेत. त्यांच्या उपासनेत मन, वाणी आणि कर्म यांची शुद्धता आवश्यक आहे. गणपतीची पूजा केल्याने मन शांतीने भरते, विवेक जागतो आणि जीवनात यश, सुख, समृद्धी येते. गणपतीचे 8 अवतार म्हणजे आपल्या जीवनातील 8 दोषांवर मात करण्याचे प्रतीक आहेत. अहंकार, मत्सर, मोह, लोभ, क्रोध, वासना, भ्रम आणि अधर्म. जो या दोषांपासून मुक्त होतो तोच खरा गणेश भक्त आहे. गणेश आपल्याला शिकवतात, ज्ञानाने मार्ग दाखव, भक्तीने चाल आणि सेवेमध्ये समाधान शोध. शुभमंत्र. ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतिः आनशृण्वन्नोतिभिः सिद्धसाधनम्. सारांश. मुद्गल पुराणाचा तिसरा भाग आपल्याला शिकवतो की गणपती म्हणजे केवळ आराध्य देव नाहीत, तर ते आत्मज्ञानाचे प्रतीक आहेत. त्यांची पूजा म्हणजे केवळ विधी नव्हे, तर आत्मशुद्धीची साधना आहे.